काँग्रेसचे दोन आमदार शिंदे गटाच्या वाटेवर. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. विधानसभा निवडणूक दिवाळी आधी होणार की नंतर याबाबत निवडणूक आयोगच ठरवणार असला तरी निवडणुकीआधी मात्र आपले तिकीट पक्के करण्यासाठी विविध नेत्यांकडून पकांतर होताना दिसून येत आहे. काँग्रेसचे आमदार हिरामण खोसकर आणि जितेश अंतापूरकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. त्यामुळे काँग्रेसचे दोन आमदार पक्षाला सोडचिठ्ठी देत शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचे बोलले जात आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीत क्रॉस वोटिंग कारवाईच्या आधीच हिरामण खोसकर आणि जितेश अंतापूरकर पक्षाला रामराम ठोकणार असल्याची चर्चा रंगली आहे. मुख्यमंत्री शिंदेसोबतच्या भेटीवर आमदार जितेश अंतापूरकर म्हणाले की मी ई पीक पाहणी अहवाल संदर्भात मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेतली. आमच्याकडे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मला मुख्यमंत्री यांनी वेळ दिली होती, त्यामुळे मी भेट घेतली, राजकीय चर्चा केली नाही, अशी माहिती जितेश अंतापूरकर यांनी दिली. मी काँग्रेससोबत होतो आणि काँग्रेससोबतच राहणार. मला उमेदवारी मिळणार आहे. मी निधीसाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, असे हिरामण खोसकर यांनी सांगितले आहे. विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसची मते फुटल्यानंतर काँग्रेस पाच आमदार हायकमांडच्या निशाण्यावर होते. या आमदारांना विधानसभेचे तिकीट देऊ नये असे निर्देशच हायकमांडने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसला दिले आहे. त्यामुळे या आमदारांचे पक्षांतर करण्यासाठी गाठीभेटी सुरू असल्याचे दिसून येत आहे. विधान परिषद निवडणुकीत क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांवर काँग्रेस पक्ष कठोर कारवाई करणार अशी चर्चा सुरुवातीला होती. या आमदारांना पक्षातून बाहेर काढले जाईल असे सांगितले जात होते. मात्र आता काँग्रेस हायकमांडने क्रॉस वोटिंग करून गद्दारी करणाऱ्या या आमदारांना एक वेगळीच चाल खेळण्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे.